नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे 19/9/2024चं जे परिपत्रक आलेलं आहे त्याच्यामध्ये फेशियल बायोमेट्रिक अटेंडन्सद्वारे उपस्थिती नोंदवण्याच्या संदर्भात जे आहे सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याच्या बाबत जे आपण आज माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वप्रथम कोणत्याही मोबाईलचं ब्राउझर ओपन करूयात. या ठिकाणी मी गुगल क्रोम ओपन केले. यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला जे लिंक आहे ती लिंक टाकायची. या ठिकाणी मी कॉपी करून लिंक टाकलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे काय आपल्यासमोर इंटरफेस जी येईल पहिली वेबसाईट तिला ओपन करायचं आहे. या ठिकाणी व्हिडिओचं जे लिंक डिस्क्रिप्शन असेल त्याच्यामध्ये आपल्याला याची लिंक दिली जाईल, ते तो आपण डायरेक्टली वेबसाईटवरती ॲक्सेस करू शकता. तर याच्यासमोर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस आपल्यासमोर होतो. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला जो कर्मचारी संकेतांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याला सबमिट बोलायचं आहे. आता सबमिट बोलल्यानंतर अशा प्रकारचा पुन्हा इंटरफेस येतो. सेंड OTP करायचं आहे. त्या आधारचे शेवटचे 4 डिजिट आणि मोबाईलचे आपले 4 डिजिट दाखवत आहे. या ठिकाणी आपला जो OTP आला, OTP या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस ओपन होतो. यामध्ये आपलं एम्प्लॉय नंबर या ठिकाणी SAP HR नोंदणीकृत माहिती या ठिकाणी तपास confirm the SAP HR register data आहे जो आपला आहे तो पण या ठिकाणी आपलं कर्मचारी संकेतांक आहे. त्यानंतर का आपलं जे रजिस्टर वर्क लोकेशन कामाचं नोंदणीकृत ठिकाण आहे ते दिसतं. एम्प्लॉईने पूर्ण नाव आहे, नंतर जेंडर आहे, मोबाईल नंबर, आधार नंबर, या ठिकाणी जो वार्ड आहे आपला विभाग आहे तो दिसतो, ईमेल ID आहे, डेझिग्नेशन काय आपलं ते दिसणार आहे, डिपार्टमेंट खातं आहे, त्यानंतर डेट ऑफ जॉईनिंग आहे आणि डेट ऑफ रिटायरमेंट. अशा प्रकारे काही इंटरफेस आपल्याला दिसते. ही माहिती आपली बरोबर आहे की नाही, अचूक आहे की नाही या ठिकाणी चेक करा. चेक जर असेल बरोबर तर या ठिकाणी कंटिन्यू करा. जर काही विसंगती असेल याच्यामध्ये या ठिकाणी आपला आस्थापना विभाग आहे त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आता या ठिकाणी माझी माहिती सर्व बरोबर आहे. आपण या ठिकाणी कंटिन्यूवर क्लिक करूयात. कंटिन्यू क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी आपल्यासमोर एक आधारला जो आपला मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्या जो आहे तो त्या मोबाईल नंबरवरती आपला पुन्हा एक OTP येणार आहे आणि तो OTP या ठिकाणी आल्यानंतर तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो आपण जो OTP आलेला आहे तो OTP या ठिकाणी टाकल्यानंतर या ठिकाणी व्हेरीफायवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जो आपल्या आधारला जो लिंक मोबाईल नंबर आहे तो आल्यानंतर त्याच्यानंतर या ठिकाणी आपणास अशा प्रकारे काहीतरी आपल्यासमोर इंटरफेस ओपन होईल. आता इंटरफेस ओपन झाल्यानंतर आपणास जो फोटो काढायचा आहे, फोटो जो काढायचा आहे तो कशा प्रकारे काढायचा त्याच्या या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. गाईडलाईन्सवर फोटो, चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश असेल याची काळजी घ्यायची. त्यानंतर शक्यतो हलक्या रंगाची साधी पार्श्वभूमी वापरा, बॅकग्राऊंड प्लेन पाहिजे.
आणि त्यानंतर तुमचा चेहरा पूर्णपणे स्पष्ट दिसेल याची खात्री करायची आहे. नंतर टोपी, सनग्लासेस किंवा मोठे दागिने यासारखे आभूषणे काढा, त्यांचा वापर नाही करायचा. कॅमेरा डोळ्यांच्या लेवलवर ठेवा आणि थेट कॅमेऱ्याकडे पहा. त्यानंतर चेहऱ्यावर कोणतेही भाव नसावे व डोळे पूर्णपणे उघडे असावेत आणि फोटो स्पष्ट असावा व धूसर नसावा. अशा प्रकारे जो फोटो काढताना जे गाईडलाईन्स आहेत आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. आता या ठिकाणी दोन स्विच कॅम केलेले आहे आणि या ठिकाणी कॅप्चर फोटो, आपण या ठिकाणी कॅप्चर फोटोला क्लिक करूयात. आता या ठिकाणावर आपण काय करू शकतो, एक तर सेल्फीद्वारे किंवा वेबकॅमचा वापर करून आपण फोटो काढू शकतो. आता आपण ज्यावेळेस फोटो काढू त्यावेळेस आपल्याला जो आपण सेल्फी घेणार आहे वरती ज्या गाईडलाईन्स दिल्या त्याप्रमाणे तर आपला फोटो मॅच होताच आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर आपलं face registration for employee attendance system कार्यालय नोंद यशस्वी झाल्याबाबतचा एक मेसेज येईल. तसं नाही झालं तर पुन्हा दोन वेळा रिटेक किंवा फोटो घेता येऊ शकतो. आणि यशस्वी नोंदणी पश्चात 24 तासानंतर ही आपली जी जे फेशियल बायोमेट्रिक मशीन अटेंडन्सचं मशीन आहे त्याच्यावरती दिसेल व त्याच्यानंतर 24 तासानंतर आपण या ठिकाणी तर त्या ठिकाणी आपण अटेंडन्स आपली करू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो आपण जे फेशियल बायोमेट्रिक मशीनद्वारे उपस्थित नोंदवताना कोणकोणते रजिस्ट्रेशन करताना काय काय जे मुद्दे आहेत किंवा कशा प्रकारे जायचं, काय करायचं त्या संदर्भात माहिती पाहिली. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आणि या ठिकाणी मित्रांनो मी माझं ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मी पुढे कॅप्चर फोटो या पुढे प्रोसेस केलं नाही. परंतु याच ठिकाणी आपल्याला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी फक्त आपल्याला या ठिकाणी यानंतर आपलं कॅप्चर फोटो करायचा आहे सेल्फीद्वारे. आणि या ठिकाणी आपला जर फोटो आधार कार्डशी मॅच झाला तर त्याप्रमाणे लगेच आपलं जो बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन आहे ते बरोबर झाला असल्याचं या ठिकाणी आपल्याला मेसेज येऊन जाईल. अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.